Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स आणि आपण सायन्स 2 चा आपला हेरिडिटी आणि इव्होल्युशन म्हणजे उत्क्रांती, माणसाची उत्क्रांती कशी झाली, कसा बदल होत गेला, इव्होल्युशन म्हणजे ग्रॅज्युअल हळूहळू हा बदल कसा होत गेला, हे चॅप्टर आपण स्टार्ट केलेलं आहे. आता ह्या लेसनच्या खूप इम्पॉर्टंट टप्प्याकडे आलेलो आहोत की जो पुढचा जो तुमचे इव्हिडन्सेस आहे, आपण अनाटॉमिकल इव्हिडन्सेस, त्यानंतर पॅलेंटॉलॉजिकल इव्हिडन्सेस बघितले, मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस बघितले, वेस्टिगल ऑर्गन बघितले. आता पुढचा जो 5 नंबरचा टॉपिक आहे की ज्याचं नाव आहे कनेक्टिंग लिंक्स. कनेक्ट करतो कशाला, दोन लिंकला कनेक्ट करतो. याचा अर्थ नक्की काय आहे आपण इथे समजून घेणार आहोत. मग आता या कनेक्टिंग लिंक्स तुमच्यासमोर दोन तीन हे ॲनिमल्स दाखवलेला, हा डक बिल प्लॅटिपस दाखवलेला आहे, हा लंग फिश दाखवलेला आहे आणि हा पेरीपॅटस दाखवलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हा पेरीपॅटस कोणाचा कनेक्टिंग लिंक आहे, हा पेरीपॅटस जेव्हा इव्होल्युशन होत गेलं, when there is evolution happen, there are drastic changes happen in the body of different animals from the unicellular to the complex organism. At that time this peripatus also form. हा पेरीपेटस पण तयार झालेला आहे, पण कोणाच्या मध्ये, कुठले ॲनिमल्स म्हणजे त्याच्या अगोदर कुठले ॲनिमल तयार झाले, त्याच्यानंतर कुठले आणि हा मध्यभागी तयार झालेला आहे. वेगवेगळ्या ज्या स्पेसीज आहेत त्याचे कॅरेक्टरिस्टिक तो दाखवतोय. मग हा पेरीपेटस काय आहे नक्की चला समजून घेऊया. सो स्टुडंट, आता ह्या पेरीपॅटसला ह्याच्यामध्ये कनेक्टिंग लिंक का डिनोट केलेला आहे, तुम्हाला जो ॲनिमल दाखवलेला आहे परत मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, पण त्याच्या अगोदर आपण समजून घेऊया या कॉक्रोच विषयी. कॉक्रोच तुमच्या घरामध्ये तुमच्याकडे असेल, पण बघितला पण असेल कुठेतरी हा कॉक्रोच. आणि हा कॉक्रोच इतका इंटरेस्टिंग ॲनिमल आहे, तुम्हाला माहिती आहे बाकी सगळ्या ॲनिमलचं जे ब्लड आहे ते रेड कलरचं आहे, तुमचा कॉक्रोच एकमेव ॲनिमल आहे की ज्याचं ब्लड व्हाईट कलरचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची आपल्या सगळ्यांची सगळ्या ॲनिमलची क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, पण हा जो कॉक्रोच एकमेव आहे की ज्याची ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. आणि सगळ्यात महत्वाचा हा कॉक्रोच का समजून घ्यायचा आहे, हा जो कॉक्रोच आहे तो कुठल्या फॅमिलीचा आहे, it is from Arthropoda. Arthropoda G families आहे, जसं आपण बघा आपले फॅमिलीज म्हणजे आपल्या स्पेसीज असतात किंवा आपले वंशज, आपण ह्या वंशाचे किंवा ह्या आपण बघतो की समजा संधान आडनाव आहे, मग संधान सगळे एका गावामध्ये सगळ्या लोकांचं नाव आडनाव काय आहे संधान, किंवा एका गावामध्ये सगळ्या लोकांचं आडनाव काय आहे महाले आहे, पेल महाले आहे. म्हणजे आपण काय करतो की आपण ह्या आडनावाचे आहोत, म्हणजे तसं हा जो कॉक्रोच आहे तो आर्थ्रोपोडा ह्या फॅमिलीचा आहे. मग आता आर्थ्रोपोडा फॅमिली आपल्याला काय सांगते की जे याच्यामध्ये जे ॲनिमल्स असतात त्यांच्या बॉडीवरती काय असतं? हे थिक क्युटिकल असतं. दिसतंय तुम्हाला? हे अशा पद्धतीने काय असतात? थिक क्युटिकल असतं. हे तुम्ही कॉक्रोच बघितलं नसेल तर नक्की बघा एक दिवस, असं थिक क्युटिकल असतं. त्याच्यानंतर त्यांची बॉडी काय असते? अशी सेगमेंटेड. तुम्ही जर व्यवस्थित डिटेलमध्ये ऑब्झर्व केलं तर असे सेगमेंट सेगमेंट, ह्या जे कॉक्रोच आहे या कॉक्रोचच्या बॉडीवरती काय दिसणार आहे तुम्हाला? अशा पद्धतीने सेगमेंट पण दिसतील. त्याच्यानंतर त्याला छोटे छोटे लेग्स पण असतात. त्याच्यानंतर हे काट्यांसारखं दिसतंय, अशा पद्धतीने त्याच्या लेग्स वरती काय असतं. मग हे सगळे कॅरेक्टरिस्टिक काय आहे तुमचे? आर्थ्रोपोडा फॅमिलीचे आहे. कुठल्या फॅमिलीचे आहे? आर्थ्रोपोडा. आता हे तुम्हाला का मी सांगते आहे हे तुम्हाला शेवटी लक्षात येईल की आर्थ्रोपोडा फॅमिलीमध्ये आर्थ्रोपोडा आलं की लक्षात ठेवायचं, तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे कॉक्रोच. कॉक्रोच लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता एक वेगळा ॲनिमल तुम्हाला दाखवणार आहे मी. मग त्या पद्धतीने हा एक ॲनिमल आहे. आता हा ॲनिमल तुम्ही कधी बघितला आहे, कुठल्या सीझनमध्ये बघायला मिळतो रे जास्तीत जास्त, मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. हा ॲनिमल तुम्ही पावसाळ्यामध्ये बघितला असेल. It is call as the friend of farmer. तो काय आहे? शेतकऱ्यांचा मित्र. अर्थात काय आहे हा तुमचा अर्थवर्म, हा तुमचा गांडूळ आहे. आता गांडुळाची जी फॅमिली आहे, कुठल्या फॅमिलीचा माहिती तुम्हाला? हे माहिती पाहिजे तुम्हाला. Earthworm is from the family Annelida. Annelida G family आहे लक्षात ठेवायचं आहे. गांडुळाची फॅमिली कुठली तुमची? ॲनिलिडा. ॲनिलिडा लक्षात ठेवायचं. अर्थवर्म म्हणजे आर्थ्रोपोडा. आर्थ्रो, थ्रो, थ्रो लक्षात ठेवायचं. थ्रो म्हणजे काय, थोडंसं रफ येतंय, रफ लक्षात ठेवायचं की कॉक्रोच. आर्थ्रोपोडा म्हणजे कॉक्रोच आणि ॲनिलिडा म्हणजे अर्थवर्म. आता गांडूळ जे आहे, या गांडुळाची बॉडी जर तुम्ही बघितलं तर इथे पण काय दिसतात, त्याच्या बॉडीवरती काय दिसतात, असे तुम्हाला सेगमेंटेड पार्ट दिसतात. काय दिसतात? सेगमेंट सारखे पार्ट तुमच्या बॉडीमध्ये. आणि याच्या बॉडीवरती पण काय आहे, छोटे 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 काय आहे, असे क्युटिकल्स आहेत. छोटे छोटे काय आहे या गांडुळाच्या बॉडीवरती पण काय आहे तुमचे क्युटिकल्स आहे. ठीक आहे. मग आता तुम्हाला ह्या दोघी ॲनिमल्स विषयी मी का सांगितलं, एका साईडला काय सांगितलं तुम्हाला, जो आर्थ्रोपोडा फॅमिलीचा जो कॉक्रोच आहे तो सांगितला, आणि दुसऱ्या बाजूला ॲनिलिडा फॅमिलीचा काय सांगितला, अर्थवर्म सांगितलं. आता ज्यावेळेस हे दोघं ॲनिमल निर्माण झाले, मग असा एक ॲनिमल निर्माण झाला, तुम्हाला माहिती का, असा एक ॲनिमल निर्माण झाला की जो गांडुळाची पण कॅरेक्टरिस्टिक दाखवतो आणि तुमचा जो आर्थ्रोपोडा फॅमिलीचा जो कॉक्रोच आहे त्या कॉक्रोचचे सुद्धा कॅरेक्टरिस्टिक दाखवतो. दोघांचा मध्य साधणारा एक ॲनिमल तयार झाला की जो तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे की ज्या काय आहे त्या ॲनिमलचं नाव, yes, it's nothing but a platypus. Okay, ज्यावेळेस हा कॉक्रोच तयार झाला आणि ज्यावेळेस हा अर्थवर्म या पृथ्वीवरती तयार झाला होता, मग याच्या बघा तुम्ही दोघांमध्ये बघितलं की दोघांमध्ये काय आहे, सेगमेंटेड बॉडीमध्ये आहे आणि सगळ्यात महत्वाचं क्युटिकल आहे त्यांच्यामध्ये. त्याच्यानंतर इथे काय आहे, ओपन सर्क्युलेटरी. आपल्या सगळ्यांची काय असते, क्लोज सर्क्युलेटरी सिस्टीम आहे. याच्यामध्ये पाईप आहेत, याच्या बॉडीमध्ये असे पाईप सारखे डायरेक्ट असं पंप केल्यानंतर ब्लड जे आहे तो ओपनली पूर्ण बॉडीमध्ये जातो. कोणाच्या, तुमच्या कॉक्रोचच्या. त्या पद्धतीने याच्यामध्ये पण काय आहे तुमचे सेगमेंट लाईक बॉडी आहे, थिक क्युटिकल पण आहे या बॉडीचे. मग हे सगळे कॅरेक्टरिस्टिक दाखवणार तुमचे जो कॉक्रोच आहे त्याची ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम पण दाखवतो आणि हे तुमच्या ॲनिलिडा जो फॅमिलीचा म्हणजे तुमचा जो अर्थवर्म आहे, it is from the family Annelida. हा काय आहे? ॲनिलिडा फॅमिलीचा घटक आहे. आणि तुमचा जो कॉक्रोच आहे तो कॉक्रोच कोणत्या फॅमिलीचा घटक आहे? It is from the family Arthropoda. हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. That is cockroach is from Arthropoda and your earthworm is from the Annelida family. कुठेतरी लिहून घ्या, नोट डाऊन करा. आता या सर तुमचा जो कॉक्रोच आहे याचे कॅरेक्टरिस्टिक काही दाखवले आणि याचे पण या दोघांचे मिक्स कॅरेक्टरिस्टिक एका ॲनिमलने दाखवले की ज्या ॲनिमल तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला विचारलं की आर्थ्रोपोडा आणि ॲनिलिडा फॅमिलीचा जो कनेक्टिंग लिंक आहे, आपण काय टॉपिक शिकतो आहे? कनेक्टिंग लिंक. तर हा कनेक्टिंग लिंक आहे तुमचा पेरीपॅटस. आता पेरीपॅटस बघा, पेरीपॅटस मध्ये काय दिसतं? पेरीपॅटस मध्ये कॉक्रोच मध्ये जशी ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आहे तसं या पेरीपॅटस मध्ये काय असतात? त्याच्या बॉडीमध्ये अशा ट्यूब्स ट्यूब्स असतात आणि ज्यावेळेस ब्लड पंप होत असतं ते ओपन सगळ्या बॉडीमध्ये सर्क्युलेट, ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम आर्थ्रोपोडा फॅमिलीकडून हा घटक त्याने घेतला. त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याच्या बॉडीवरती पण काय आहे? हे अशा पद्धतीने हाय क्युटिकल आहे, ॲनिलिडा फॅमिली सारखं आणि आर्थ्रोपोडा फॅमिली सारखं, दोघांसारखं. त्याच्यानंतर त्याची बॉडी पण काय आहे? अशी सेगमेंटेड आहे, सेगमेंट लाईक पोर्शन आहे. आणि असं म्हणतात की ते रेप्टाईल्स आहे. या रेप्टाईल्सला काय असतात? असे थोडं क्राउलिंग करण्यासाठी हे छोटे छोटे काय असतात? लेग्स असतात. अर्थवर्म मध्ये पण पूर्वी त्याला क्राउलिंग करण्यासाठी छोटे छोटे लेग्स होते किंवा तुमच्या कॉक्रोच मध्ये तर ऑलरेडी लेग आहे. हे सगळे कॅरेक्टरिस्टिक म्हणजे ॲनिलिडा फॅमिलीचे काही गुण घेतले आणि आर्थ्रोपोडा फॅमिलीचे म्हणजे कॉक्रोच फॅमिलीकडून काही गुण घेतले, काही अर्थवर्म फॅमिलीकडून एक गुण घेतले आणि त्याच्या दोघांचेही वैशिष्ट्य दाखवणारा एक प्राणी त्यावेळेस आढळला की ज्याचं नाव आहे पेरीपॅटस. काय आहे? पेरीपॅटस. आता याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीने विचारला जाईल आणि उत्तर कसं लिहायचं बघा, तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी इथे दिलेलं आहे बघा. इथे बघा, some plants and animals show some morphological character by which they can be related to different groups. दोन वेगवेगळ्या ग्रुपचे ते काय करत असतात? कॅरेक्टरिस्टिक शो करत असतात. असे काही प्लांट्स अँड ॲनिमल्स सायंटिस्टला त्या काळामध्ये इव्होल्युशन प्रोसेसमध्ये सापडले. Hence they are called as a connecting links. मग ते दोन्ही ग्रुपचे कॅरेक्टरिस्टिक दाखवतात म्हणून आपण त्याला काय म्हणणार आहोत? कनेक्टिंग लिंक्स म्हणणार आहोत. Example in Peripatus. आता आपण इतक्यातच शिकवलं ना तुम्हाला की अर्थवर्म फॅमिलीचे काही गुण घेतले, काही कॉक्रोच फॅमिलीचे म्हणजे ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा फॅमिलीचे काही गुण घेऊन एक मध्ये कनेक्टिंग लिंक त्यांना दिसला, तो आहे पेरीपॅटिस. त्यांनी बघितलं, अरे हा कॉक्रोच साठी सारखे पण वैशिष्ट्य दाखवतोय, ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम दाखवतोय, अरे हा गांडूळ सारखे पण कॅरेक्टरिस्टिक दाखवतोय. सो बघा, character like a segmented body म्हणजे पेरीपॅटिस आहे त्याच्यामध्ये सेगमेंटेड बॉडी तुम्हाला दाखवली. तुमच्या कॉक्रोचमध्ये पण सेगमेंटेड बॉडी होती. तुमच्या जो काय आहे अर्थवर्म, अर्थवर्ममध्ये पण सेगमेंटेड बॉडी होती. थिन क्युटिकल, त्यांच्या बॉडीवरती काय होतं? त्यांचं थिन क्युटिकल होतं. And parapodia like organ are present. आता पॅरापोडिया म्हणजे काय बघा, पॅरापोडिया ऑर्गन म्हणजे काय काय, कुठले कुठले वैशिष्ट्य बघा या कॉक्रोचला. सगळ्यात महत्वाचं पेरिपॅटस काय काय दाखवत आहे? थिन सेगमेंटेड बॉडी दाखवत आहे, क्युटिकल दाखवत आहे, पॅरापोडिया लाईक ऑर्गन हे सगळं दाखवत आहे. Similarly this animal show tracheal respiration. आता ट्रॅकियल रेस्पिरेशन कोणाकडे बघितलं आपण? कॉक्रोच. कॉक्रोच मध्ये काय असतात? ट्रॅकिया म्हणजे काय? ट्यूब्स, ट्यूब ट्यूब असतात त्यांच्या बॉडीमध्ये. काय असतात? अशा ट्यूब ट्यूब असतात आणि ते ट्यूबद्वारे डायरेक्टली काय होत असतं? ते ट्यूबने रेस्पिरेशन करत असतं. मग tracheal respiration and open circulatory system similar to the Arthropoda. Arthropoda family म्हणजे कॉक्रोच फॅमिलीचे हे दोन गुण घेतले, ट्रॅकियल रेस्पिरेशन आणि open circulatory system. Okay, so this indicates that the peripatus is connecting link between Annelida and Arthropoda family. म्हणून तुमच्या पेरिपॅटसला कनेक्टिंग लिंक म्हणतात कुठल्या? ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा या फॅमिलीचा. मग तुम्हाला याच्यावरती प्रश्न 100% येणार, why Peripatus is call as the connecting link between Arthropoda and Annelida. मग त्या गोष्ट त्यावेळेस काय करायचं बघा, तुम्हाला अशा पद्धतीने इथे पॉइंट करायचं आहे. उत्तर तुमचं इथे पुस्तकातच दिलेलं आहे. तुम्हाला मी पाहिजे तर पॉइंट पण करून देते. बघा, पॉइंट कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात. पहिला पॉइंट येणार आहे इन पेरिपॅटस. पहिल्या पॉइंटमध्ये हे लिहिणार, in Peripatus it shows the segmented body, thin cuticle and parapodia like organs are present. Like कशासारखं? Like Annelida family, like Annelida family. Annelida फॅमिलीचे हे सगळे गुण दाखवत असतो ॲनिलिडा. Then second point मध्ये लिहिणार तुम्ही, similarly these animal show tracheal respiration, open circulatory system similar to the Arthropoda. Arthropoda फॅमिलीचे हे कॅरेक्टरिस्टिक दाखवतो आणि देअरफोर लिहायचं आणि प्रश्न लिहून काढायचा. Therefore this indicate that Peripatus is connecting link between Annelida and Arthropoda family. झालं, तीन पॉईंट तुमचे आणि तुम्हाला दोन पैकी दोन मार्क्स या प्रश्नाचे इथे मिळणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला, व्यवस्थित I think तुम्हाला इथे समजलं असेल. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? It is from the Arthropoda. Arthropoda फॅमिलीचा एक घटक की ज्याचं नाव आहे कॉक्रोच. या कॉक्रोच कडून काय घेतलं? त्याची जी बॉडी असते ती अशी ट्यूब्सनी बनलेली असतं. मग याला ट्रॅकियल सर्क्युलेटरी सिस्टीम हे कॅरेक्टरिस्टिक आणि ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम कुठली? Tracheal circulatory system, tracheal respiratory system. Tracheal हे ट्रॅकियल रेस्पिरेशन करतो, हा कॅरेक्टरिस्टिक घेतला ह्या फॅमिलीकडून. आणि ओपन सर्क्युलेटरी सिस्टीम, रक्त काय त्याचं? Open circulatory system.
हे कॅरेक्टरिस्टिक आलं तुमच्या पेरिपॅटसमध्ये. आणि दोघांची बॉडी बघा, याच्यामध्ये काय आहे? Thin cuticle. याच्या बॉडीमध्ये पण तुम्हाला काय दिसतंय? Thin cuticle. It is also segmented body, body having the segment. याच्या बॉडीवरती पण सेगमेंट आहे, याच्या बॉडीवरती पण तुम्हाला सेगमेंट दिसतील. Then they having the parapodia. Parapodia म्हणजे छोटे छोटे ऑर्गन्स की ज्या पायांनी ते हालचाल करू शकतात. बघा, हे पाय दिसतंय तुम्हाला. तसं गांडुळामध्ये पण पहिले छोटे छोटे बारीक बारीक पाय होते. हे कॅरेक्टरिस्टिक घेतलेले आहे. हे कोणाकडून? हे ॲनेलिडा फॅमिलीकडून कुठले तीन कॅरेक्टरिस्टिक घेतले? ॲनेलिडा फॅमिलीकडून घेतलं आहे. क्युटिकल, थिन क्युटिकल असतं त्यांच्या बॉडीवरती. त्याच्यानंतर काय असतं? Parapodia like organ. Parapodia like organ म्हणजे छोटे छोटे पाय आले त्यांच्यामध्ये. त्याच्यानंतर अजून काय केलं, काय आलेलं आहे? That is body is segmented. आणि हे सगळे कॅरेक्टरिस्टिक असणार आहे एक कनेक्टिंग लिंक. हा, एक कनेक्टिंग लिंक ह्या दोघांचे कॅरेक्टरिस्टिक दाखवणार आपल्याला मिळालं आहे. आणि ज्याचं नाव काय आहे? हा, काय याचं नाव काय आहे? पेरीपॅटस. काय नाव आहे त्याचं? पेरीपॅटस. सो I think तुम्हाला पेरीपॅटस कनेक्टिंग लिंक काय आहे हे अगदी इथे डिटेलमध्ये क्लिअर झालं असेल. चला बघूया next connecting link. So student, काय दिसतंय तुम्हाला? खूप डेंजरस काय आहे? हा स्नेक. तर ह्या स्नेकचं काय माहिती तुम्हाला? हा जो स्नेक आहे तो काय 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 आहे? ओव्हिपॅरस. म्हणजे याचा जन्म कुठून होतोय? अंड्यातून होतोय. स्नेक काय आहे? ओव्हिपॅरस. हा अंड्यातून जन्म, म्हणजे तो काय करतो? अंडे घालत असतो आणि ह्या अंड्यांमधून त्याच्या पिल्लांचा जन्म होत असतो. हा एक ॲनिमल कशासाठी दाखवलेला आहे तुम्हाला? Connecting link. Connecting link हा टॉपिक बघायचा आहे म्हणून हा स्नेक हा दिसतोय तुम्हाला ग्रीन कलरचा. हा पण काय आहे? चांगला किंग कोबरा आहे. हा पण स्नेक आहे. तुम्ही त्याची जर बॉडी बघितली ना, बापरे काय डेंजर. बघा, हे बघा, हे सगळं त्याच्या बॉडीवरती काय आहे? असे क्युटिकल्स आहे. आणि काही विशिष्ट कालावधीनंतर तुम्हाला माहिती आहे काय होत असतो, ही जी बॉडी आहे ना तो थ्रो आउट करत असतो. जसं आपले कपडे जुने होतात बघा, कपडे जुने झाल्यानंतर आपण ती फेकून देतो, टाकून देत असतो. त्याच्या पद्धतीने हे त्याचं वरचं कव्हरिंग जुनं झाल्यानंतर तो पण टाकून देत असतो. असा हा स्नेक. अजून बघा, इथे पण काही इंटरेस्टिंग प्रकारचे हे स्नेक दाखवलेले आहे. तुम्ही जरा याचं बॉडीचं ऑब्झर्वेशन करा. मी तुम्हाला हे स्नेक का दाखवते आहे? तुम्हाला ह्या बॉडीचं इथे ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि हे कॅरेक्टरिस्टिक कनेक्टिंग लिंक कोणाचं आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला हा स्नेक इथे मी दाखवलेला आहे. ही काय आहे तुमची गोट. सगळ्यांनी बघितली आहे का? मे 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 करत असते. कोण असते आपली ती? शेळी. आता या शेळीचं का सांगते, साप आणि शेळी यांचं काय कनेक्शन आहे? तर तुमची जी गोट आहे it is mammalian. Mammalian म्हणजे ती काय करत असते? पोटातून आपल्या बाळाला जन्म देत असते. आणि त्याचे जे बकरं असतात, छोटे छोटे जे पिल्ल असतात, शेळीचे काय असते? बकरू. आणि मेंढीचं काय असतं? कोकरू. ते काय करत असतं? त्याच्या मम्मीचं दूध पिऊन आणि मग त्याचा गुजारा करत असतं. जसं आपण आपल्या आईवरती डिपेंड आहोत, तशी तुमची ही काय आहे? मॅमेलियन आहे. मग आता ही बघा, इथे पण तुम्हाला गोट दिसते आहे, हे त्याचं छोटंसं पिल्लू दिसत आहे. ते काय करत असतं? त्याच्या मम्मीवरती डिपेंड असतं. मग स्नेक आणि गोट या दोघं फॅमिलीचं काय कनेक्शन आहे आणि त्या दोघांमधला कनेक्टिंग लिंक कोण आहे, चला समजून घेऊया. आता बघा, इतक्यात काय दाखवलं तुम्हाला? वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक दाखवले, त्याच्यानंतर तुम्हाला गोट दाखवलं. मग आता ह्या दोघांचंही कनेक्टिंग लिंक म्हणजे ज्यावेळेस तुमचा पहिले युनिसेल्युलर ॲनिमल झाले, मग रेप्टाईल्स आले, सरपटणारे प्राणी आले, मग ज्यावेळेस सापाचा जन्म झाला असेल आणि ज्यावेळेस तुमच्या गोटचा जन्म, आता गोट काय आहे? पुढे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर आहे, म्हणजे गोट चांगला डेव्हलप झालेला आहे. मग यांच्याही कनेक्टिंग लिंक दाखवणारा एक ऑर्गॅनिझम सायंटिस्टला सापडला. मग कुठला आहे बघा, समजून घ्या. इथे बघा, similarly duckbill platypus lays egg. Duckbill platypus नावाचा एक ॲनिमल आहे की जो अंडे देतो, ज्याची बिल, बिल म्हणजे ज्याची चोच आहे ती कशासाठी दिसते? डक सारखी. डक सारखी म्हणजे तुम्हाला माहिती ना, बदक, बदकासारखी ज्याची चोच आहे असा तुम्हाला माहिती आहे. डक बिल प्लॅटिपस नावाचा एक ॲनिमल आहे की तो काय करतो? स्नेक सारखे अंडे देतो, सापासारखे काय करतो तो? अंडे देण्याचं काम करत असतो रेप्टाईल्स, कारण तुमचा स्नेक काय आहे? Reptile. But shows relation with mammals, पण तो मॅमल्सशी पण रिलेशन शो करतो. जसं तुम्हाला मी गोटचं एक्झाम्पल दिलं किंवा कुठलं काऊ घ्या, बफेलो घ्या, हे काय करतात? दूध देत असतात. Mammals to due to presence of mammary glands and hairs. मग त्याच्यामध्ये काय आहे? हेअर्स पण प्रेझेंट आहे, त्याच्यामध्ये केस पण आहे. तुमच्या गोटला केस असतात, तुमच्या शीपला केस असतात, सगळ्यांच्या बॉडीवरती थोडे थोडे काय असतात? केस असतात. आणि त्यांच्यामध्ये काय आहे? Mammary gland. Mammary Gland म्हणजे दूध प्रोड्यूस करणाऱ्या ग्लँड्स आहेत. कोणामध्ये कोणामध्ये ग्लँड्स आहेत ह्या? तुमच्या शीपमध्ये, गोटमध्ये, काऊमध्ये, बफेलो आहे. म्हणजे एक असा ॲनिमल त्या सायंटिस्टला सापडला की ज्याचं नाव आहे डक बिल प्लॅटिपस. तो काय करतो? तो तुमचा रेप्टाईल्स फॅमिली सारखा एग देतो, म्हणून तो रेप्टाईलची पण कॅरेक्टरिस्टिक दाखवतो स्नेक सारखं. तो मॅमल सारखे काय करत असतो? मॅमेलियन आहे, त्याच्यामध्ये मॅमरी ग्लँड्स आहे, त्याच्यामध्ये काय आहे? तुमचे हेअर्स प्रेझेंट आहे. Therefore duckbill platypus is called as the connecting link between reptiles and mammals. तो कुणाचा कनेक्टिंग लिंक आहे? मॅमल्सचा. मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी, म्हणजे आपण, आपला पण आपल्या आईच्या पोटातूनच जन्म होतो ना, आपण पण एक वर्ष आपल्या आईच्या दुधावरती डिपेंड असतो. Therefore it is connecting link between mammals. हा, तो काय आहे? मॅमल्स आणि तुमचा कुठले आहे? रेप्टाईल्स. रेप्टाईल सारखे काय करतो तो? अंडे देतो. रेप्टाईल सारखे तो अंडे देतो, म्हणून duck bill platypus काय आहे? कनेक्टिंग लिंक आहे. कोणाचा? तुमच्या मॅमेलियन फॅमिली आणि रेप्टाईल फॅमिलीचा काय आहे तो? कनेक्टिंग लिंक आहे. आता याचं चित्र पण तुमच्या पुस्तकामध्ये दाखवलेलं आहे.
सो स्टुडंट, फायनली असा दिसतो तुमचा डकबिल प्लॅटिपस, माहिती तुम्हाला? ओके, हा जो डकबिल प्लॅटिपस आहे तो बघा, त्याची चोच बघा बरं, हीच चोच येणार आहे त्याची, बरोबर? डक, बदक, बदक बघितलंय, त्या बदकाची जी चोच असते त्याच्याप्रमाणे त्याची चोच असते, म्हणून काय डकबिल प्लॅटिपस त्याला हे नाव दिलेलं आहे. तो काय करतो? It lays egg, तो अंडे देतो. कोणासारखा? तुमच्या रेप्टाईल सारखा. साप दाखवला ना तुम्हाला, रेप्टाईल सारखं काय करतो? It gives ले, रेप्टाईल सारखा काय करतो? Reptiles, it gives eggs, eggs like a reptile, eggs like reptiles असतो. आणि दुसरं गोष्ट काय त्याच्यामध्ये? मॅमरी ग्लँड्स, मॅमरी ग्लँड्स प्रेझेंट आहे. आणि तुम्ही बघाल त्याच्या बॉडीवरती काय आहे, हे छोटे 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 हेअर्स पण आहे. बघा इकडे त्याच्या शेपटीवरती पण काय आहे, छोटे छोटे हेअर्स प्रेझेंट आहे. हे काय आहे? Mammary gland, mammary gland, mammary glands आणि हेअर्स. हेअर्स हे कोणासारखे आहे? मॅमल सारखे. सस्तन प्राण्यांचे हे दोन गुण दाखवतो, सस्तन प्राण्यांचे हे दोन दाखवतो आणि रेप्टाईल्सचे एक दाखवतो. म्हणून रेप्टाईलचे हे वैशिष्ट्य दाखवतो, मॅमेलियनचे हे वैशिष्ट्य दाखवतो. म्हणून त्यांच्या दोघांचे वैशिष्ट्य, या दोघांचे वैशिष्ट्य एकत्र कोणामध्ये आले? याच्यामध्ये आले, की ज्याचं नाव काय आहे? डक बिल प्लॅटिपस. काय आहे? डक बिल प्लॅटिपस. कारण हा रेप्टाईल सारखे अंडे देतो, मॅमल सारखे याच्या अंगावरती दाट केस आहे, मॅमल सारख्या मॅमरी ग्लँड्स आहे. म्हणून याला काय म्हणतात scientist? Connecting link between reptiles and mammalian family. कळलं तुम्हाला? आता याच्यावरती प्रश्न आला तर 100% तुम्हाला याचं उत्तर लिहिता आलं पाहिजे. क्लिअर सगळ्यांना? हाच आहे तुमचा डकबिल प्लॅटिपस, की जी पुस्तकात तुमच्या 1.9 डायग्राम मध्ये दिलेलं आहे. दिसते ना तुम्हाला याची चोच अशी कशासारखी दिसते आहे? डक सारखी, बदकासारखी. डक म्हणजे काय? बदक. म्हणून याला काय म्हणतात? डक बिल प्लॅटिपस. त्याच्यानंतर याच्या बॉडीवरती हेअर आहे, मॅमरी ग्लँड्स आहे, हा अंडे देतो, म्हणून हा कनेक्टिंग लिंक आहे. कुठल्या दोन फॅमिलीचा? रेप्टाईल्स आणि मॅमेलियन. मॅमेलियन फॅमिलीचा काय आहे हा कनेक्टिंग लिंक. आता हे लक्षात कसं ठेवायचं याची ट्रिक पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर आपण हा पेरीपॅटस पण याचा डिटेलमध्ये अभ्यास केला ना. पेरीपॅटस कुठल्या दोन फॅमिलीचा? ॲनिलिडा. ॲनिलिडा म्हणजे कोण रे? तुमचा अर्थवर्म. आणि दुसरा आर्थ्रोपोडा. आर्थ्रोपोडा म्हणजे कोणता तुमचा रे? आर्थ्रोपोडा म्हणजे तुमचा कुठला? कॉक्रोच. कॉक्रोच या फॅमिलीचा काय आहे? कनेक्टिंग लिंक. म्हणजे अर्थवर्मचे काही कॅरेक्टरिस्टिक दाखवणार, काही कॉक्रोचचे कॅरेक्टरिस्टिक दाखवणार, म्हणून पेरीपॅटसला काय म्हणतात? त्यांचा कनेक्टिंग लिंक. कोणत्या? या दोन फॅमिलीचा. हा कनेक्टिंग लिंक कोणता? या दोन फॅमिलीचा. कोणता? रेप्टाईल्स आणि मॅमेलियन. आता आपल्याला बघायचा आहे हा लंग फिश कोणत्या दोन फॅमिलीचा काय आहे? Connecting link. आता याला लंग फिश नाव का पडलेलं असणार आहे? कारण तो लंगने रेस्पिरेशन करतो. फिश नेहमी गिल्सने रेस्पिरेशन करत असतात, त्याचे जे गिल्स असतात त्या गिल्सने रेस्पिरेशन करतो. पण आपल्याकडे अशा प्रकारचा एक फिश आहे की जो गिल्सने रेस्पिरेशन नाही करत, तर तो कशाने रेस्पिरेशन करतो? Respiration with the help of lungs. त्याच्याकडे लंग्स प्रेझेंट आहे, त्याने तो रेस्पिरेशन करतो. This example indicate that mammals are evolve from the reptiles, amphibian from the fish. म्हणजे याचा अर्थ आपण मॅमल्स कशापासून इव्हॉल्व झालेला आहे? आपण रेप्टाइल्स पासून आणि अँफिबियन पासून आणि फ्रॉम फिशेस याच्यापासून आपला जन्म झालेला आहे. लंग फिश हे दाखवतो. ओके, चला बघूया लंग फिश. सो स्टुडंट, हा काय आहे तुमचा? हा आहे लंग फिश. हा, आता हा लंग फिश याला नाव का पडलेलं आहे? जसं अदर जे फिशेस आहे, other fish respire with the help of their gills. गिल्सने काय करतात ते? रेस्पिरेशन करत असतात. पाण्यामध्ये जो मिक्स झालेला जो ऑक्सिजन आहे तो गिल्सने काय करतात? ऍब्सॉर्ब करत असतात. पण हा जो लंग फिश आहे तो एक आगळा वेगळा फिश आहे. तो काय करतो? त्याच्या गिल्सने रेस्पिरेशन करत नाही. Instead of gills he respire with the help of lungs. त्याचे जे लंग्स आहे, काय नाव आहे याचं? Lung fish respire with the help of काय? लंग्स. लंग्सने काय करत असतो तो? रेस्पिरेशन करत असतो. म्हणून हा जो तुमचा लंग फिश आहे, मग हा लंग फिश काय सांगतो? That is we are evolve from the, म्हणजे जे आपण मॅमेलियन आहे, we are the mammalian. आपला जन्म कोणापासून झाला? Yes, we are evolve from this fishes. Fish family पासून, रेप्टाइल्स पासून आपला जे इव्होल्युशन आहे ते रेप्टाइल्स पासून झालं. रेप्टाइल्स पासून झालं, त्याच्यानंतर फिश फॅमिली पासून झालं, त्यानंतर अँफिबियन. अँफिबियन म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, जे पाण्यातही राहू शकतात, जे जमिनीवरती पण राहू शकतात, अशा सगळ्या फॅमिलीज पासून आपलं काय झालं आहे? इव्होल्युशन झालं आहे. आणि म्हणूनच या लंग फिशला काय म्हणतात? कनेक्टिंग लिंक बसतात म्हणतात. का कनेक्टिंग लिंक म्हणतात? कारण तो इतर माशांसारखा गिल्सने रेस्पिरेशन करत नाही. It respire with the help of lung. So lung fish is also called as the connecting link. म्हणून त्याला आपण काय म्हणतो? आपण कनेक्टिंग लिंक म्हणत असतो. स्टुडंट, आजच्या या व्हिडिओमध्ये काय बघितलं आपण? आजच्या या व्हिडिओमध्ये तीन महत्वाचे ॲनिमल्स बघितले आहे की जे कनेक्टिंग लिंक्स आहे. पहिला जो ॲनिमल बघितला, काय बघितला आपण? पेरीपॅटस. काय बघितला? Peripatus, which is connecting link between Annelida, which is connecting link between Annelida and Arthropoda. Arthropoda म्हणजे कुठला तुमचा? कॉक्रोच. ॲनिलिडा म्हणजे कुठला? गांडूळ. यांचे एकत्रित वैशिष्ट्य कोणामध्ये दिसले तुम्हाला? या पेरीपॅटस मध्ये. त्याच्यानंतर आपण काय बघितलं? Duckbill platypus. Duckbill का म्हणतात त्याला? कारण त्याची तुमच्या डक सारखी, म्हणजे तुमचा जो काय म्हणतात रे, बदका, बदकासारखी त्याची चोच आहे, डकबिल प्लॅटिपस. सगळ्यात महत्वाचा हा काय आहे? रेप्टाईल्स. रेप्टाईल सारखे अंडे देतो, रेप्टाईल सारखे. It lays eggs like a reptiles and it having the mammary gland. हा, मॅमरी ग्लँड्स आहे, मॅमल सारखे त्याच्याकडे मॅमरी ग्लँड्स आहे आणि त्याच्या बॉडीवरती हेअर्स पण आहे, म्हणून याला म्हणतात connecting link between mammals and reptiles. त्यानंतर पुढे काय बघितलं आपण? Lung fish. It is connecting link between fish family, amphibian and mammalian family. अशा पद्धतीने थ्री फॅमिलीचा कनेक्टिंग लिंकचा ह्या लेसनमध्ये, या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास केलेला आहे. पुढचा जो टॉपिक आहे खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, पुढचा टॉपिक बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि भेटूया पुढच्या टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.